आपलं नवी मुंबई शहर हे सॅटेलाइट सिटी म्हणून ओळखलं जात आहे. या आपल्या नवी मुंबई शहराचा लोकनेते कॉस्मोपॉलिटन शहर म्हणून उल्लेख करतात. अत्यंत चांगली गोष्ट आहे. परंतु जर नवी मुंबई शहराचा आजचा विकास पाहता, मागच्या तीस वर्षात नवी मुंबईत असं चित्र नव्हतं. नवी मुंबई हे स्वच्छ, मोकमोकळे मोकळे शहर, स्वच्छ हवेचं एक शहर होतं. परंतु आज जर तीस वर्षानंतरचा जर आज तुम्ही नवी मुंबईचं रूप पाहताय तर हे नवी मुंबईचं रूप पूर्ण बदललेलं आहे. तर नवी मुंबई पालिका क्षेत्र ऐरोली ते बेलापूर जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक आज जे नवी मुंबईची जुनी ओळख म्हणून हे नवी मुंबईतली वेगवेगळी गावं आहेत, ही गाज गावं गावं राहिली नसून हा डान्स बारचा सुळसुळाट झालाय. तर ते ह्या नवी मुंबई शहरात चाललंय काय? नवी मुंबई शहर हे आपलं सृजनांचं, सृजन व्यक्तिमत्वांचं शहर आहे. परंतु आज हे जागोजागी सुरू झालेले डान्स बार यांना थांबवणार कोण, असा आमचा नवी मुंबईकरांना प्रश्न पडलाय. आणि यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागचा एक वर्षाचा कालावधी पाहता हे वेगवेगळे जे बार आहेत, या बारच्या बाहेर, बारच्या आतमध्ये घडलेले गंभीर गुन्हे हे अत्यंत ही अत्यंत एक दुःखदायक गोष्ट आहे, अत्यंत चिंताजनक गोष्ट आहे. त्यामुळे आपण नव सर्व नवी मुंबईकरांनी च्या वतीने मी विनंती करतो, नवी मुंबई पालिकेला विनंती करतो, उत्पादन शुल्काला विनंती करतो आणि त्याचप्रमाणे इतर ज्या गव्हर्नमेंट एजन्सीज आहेत मी त्यांना विनंती करतो की हे नवी मुंबईची प्रतिमा तळागाळाला पोहोचवणारं हे जे डान्स बार संस्कृती आहे ही बंद झाली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात पुढारीने हा आवाज उचलून धरावा आणि ही नवी मुंबईची समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करावे. माझे पुढारीच्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा आहेत आणि आम्ही समाजसेवक म्हणून ही नवी मुंबईतील बार संस्कृती स संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी तत्पर आहोत.